हात पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्ण असं जळल्यासारखंच झालं. आता पूर्ण फोडी वगैरे आल्यात हाताला, क्रीम वगैरे लावले मी हाताला. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, तर आम्ही लक्ष्मीपूजन वगैरे करणार आहोत. तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आमची तर लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता बायको लक्ष्मीपूजनची तयारी करते सर्व काही.
आरती बोल ना. वाव. तर बायकोनी जस्ट आता रांगोळी वगैरे काढले, तुम्हाला दाखवतो रांगोळी बघा. रांगोळी बघू शकता बायकोने किती छान काढले, खूप छान रांगोळी काढले. आणि आपल्या घराची लाइटिंग बघू शकता, अशी मस्त केले एकदम. आणि आता फटाके वगैरे सुद्धा वाजवणार आहेत, तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल.
आमची पूजा वगैरे करून झाली, त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो, फटाके वगैरे लावायला घेतले आणि थोडे फोटो वगैरे काढले, बघू शकता. फटाके लावताना पाऊस होता ना, तो मी पाऊस लावायला गेलो आणि पाऊस पेटवताना पाऊस डायरेक्ट तो माझ्या तोंडाच्या इथं समोरच फुटला आणि फुटल्याबरोबर माझ्या हातावरती सर्व ते पाऊसमधली दारू वगैरे उडाली. तर दारू वगैरे उडाल्यावर माझा हात थोडा भाजला गेला, त्याच्यामुळे डॉक्टरकडे जायला लागलं.
A few moments later.
लक्ष्मीपूजनचा जास्त ब्लॉग काय मला शूट करायला नाही भेटला, कारण की काय झालं, मी पूजन वगैरे करून झालं, मी नंतर फटाके वगैरे वाजवत होतो आणि फटाके वाजवताना माझा हात बघू शकता भाजला पूर्ण, बघू शकता फोड वगैरे आला आहे. त्याच्यामुळं मग दवाखान्यात वगैरे जायला लागलं आणि मग आता घरी आलो आहे. तर व्हिडिओ आता एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.